मेळघाटचे लोकप्रिय आमदार राजकुमार पटेल धारणी येथून परतवाडाला जात असताना बिहाली गावानजीक धारणी येथील दोन युवकांचा अपघात झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तात्काळ त्यांनी गाडी बाहेर येऊन त्या युवकांची पाहणी केली असता सदर युवकांची परिस्थिती गंभीर दिसून आल्यावर आपल्या मानवतेचे उदाहरण देत आमदार राजकुमार पटेल यांनी दोन्ही युवकांना अमरावती येथील रुग्णालयात आपल्याच गाडीमध्ये नेऊन दाखल केले. प्राप्त माहितीनुसार आमदार राजकुमार पटेल अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणूक प्रचाराकरिता निघाले असता धारणी ते परतवाडा रस्त्यावर बिहाली येथे दोन मोटारसायकल स्वाराची अमोरासमोर टक्कर झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. दोन्ही गाडीवरील चौघेही युवक जखमी अवस्थेत रस्त्यावर पडले होते. अशातच राजकुमार पटेल यांनी जखमी दानिश व फैजान यांना आपल्या गाडीत टाकले व सरळ उपजिल्हा रुग्णालय अचलपूर गाठले. दोन्ही रुग्णांना अचलपूर येथे सुखरूप उपचार सुरू करून राजकुमार पटेल हे पुढच्या प्रचाराला निघाले. आमदार राजकुमार पटेल यांना आपला आमदार करावा अशी उपाधी मेळघाटातील नागरिकांनी दिली असून या आपल्या आमदारांनी बऱ्याच वेळा मानवतेचे उदाहरण देत आपले काम सोडून आधी नागरिकांना सहकार्य, मदत व सेवा देण्याचे काम केले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.